गोंडखेड, तालुका जामनेर येथील जामनेर सहकारी साखर कारखान्याची वार्षिक सर्वसाधारण सभा 31 मे 2025 रोजी सकाळी 11 वाजता इंदिराबाई ललवाणी माध्यमिक विद्यालयाच्या प्रांगणावर कारखान्याचे चेअरमन सुभाष चंपालाल बोहरा यांच्या अध्यक्षतेखाली होणार आहे. पहूर येथील वाघूर नदीच्या काठावर मेडिकल वेस्ट कचरा टाकण्यात आल्याने परिसरातील ग्रामस्थांच्या आरोग्याचा धोका निर्माण झाला आहे. वाघूर नदी गावातून वाहत जाते. ग्रामपंचायतीने याची दखल घेणे गरजेचे आहे, असे नागरिक बोलू लागले आहेत. फत्तेपूर ग्रामपंचायतीने ग्रामस्थांना फिल्टर केलेले थंड पाणी मिळावे यासाठी जुन्या सरकारी दवाखान्याच्या जागेत फिल्टर प्लॅन्ट बसविला होता. या ठिकाणी आता भव्य अशा शिवस्मारकाचे काम सुरू झाले आहे. ग्रामपंचायतीने बाजारपेठजवळील दोन व्यापारी गाळ्यांजवळ प्लॅन्टचे काम सुरू केले होते. मात्र याला काहींनी विरोध केल्याने हे काम बंद पडले होते. 5 दिवसानंतर पुन्हा याच जागेवर फिल्टर प्लॅन्टचे काम सुरू झाल्याचे दिसून येत आहे. ग्रामपंचायतीच्या या फिल्टर प्लॅन्टमुळे गोरगरिबांना कमी दरात शुद्ध पिण्याचे थंड पाणी मिळत होते. फत्तेपूर पोलिसांनी स्मशानभूमीजवळील मोकळ्या परिसरात गांजा सेवन करणाऱ्या चार जणांविरुद्ध कारवाई केली आहे. ग्रामीण भागात देखील तरुणांमध्ये गांजा सेवनाचे प्रमाण वाढत असल्याचे दिसून येत आहे. पोलीस प्रशासनाने याकडे केलेल्या कारवाईचे नागरिकांकडून स्वागत होत आहे. सध्या तरुणांमध्ये धूम्रपान, सिगारेट ओढणे, दारू पिणे, गांजा ओढणे अशा वाईट सवयींचा मोठ्या प्रमाणात शिरकाव झाल्यामुळे तरुण पिढी बरबाद होत आहे. जामनेर तालुक्यात गांजा सेवन करणाऱ्यांचे प्रमाण वाढल्याने जामनेर, पहूर आणि फत्तेपूर पोलिसांनी कारवाईला जोर केला आहे. हे होते आजच्या.